नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. गेल्या 3 वर्षांपासून आपण SRT पद्धतीने या ठिकाणी 6 एकर क्षेत्रामध्ये शून्य मशागत तंत्राने आपण शेती करत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, आमचे मित्र ज्ञानेश्वर भाऊ इच्छे हे या ठिकाणी सोयाबीनची टोकन करत आहेत आणि त्यांना म्हटलं, हे 2-4 झाडं उपटून बघा आपले काँग्रेसचे. बघू शकता केवढं प्रचंड काँग्रेस आहे या ठिकाणी झालेलं. त्यांनी या ठिकाणी काँग्रेसचे झाडं उपटले असता या ठिकाणी इथं बघू शकता, दाखवा, हे बा, अशा प्रकारचे प्रचंड गांडूळ आपल्या शेतीमध्ये तयार झालेले आहेत. जणू काही इथं आपल्या, हे बघा, हे बघा, हे बघा, अशा प्रकारे आपल्या जमिनीमध्ये गांडुळांची फॅक्टरी तयार झालेली आहे. यालाच म्हणतात निसर्गाची किमया. हे बघा, SRTची किमया. हे बघा, अशा प्रचंड प्रमाणात आपल्या शेतीमध्ये गांडुळाची संख्या तयार झालेली आहे आणि रात्रंदिवस हे गांडूळ आपल्या शेतीमध्ये नांगरणीचे काम करतात. आणि आपण शेतकरी लोक, हे बघा, विनाकारण दरवर्षी आपल्या भूमातेवर नागाटी करून, रोटॅटर करून अत्याचार करतात. त्याच्यामुळं हे बघा, हे बघा इथं, हे बघा,
हे बघा.
हे बघा प्रत्यक्ष, हे बघा किती प्रचंड गांडुळांची संख्या आपल्या.
हे बघा म्हणा.
हे बघा, हे बघा, दाखवा, दाखवा ज्ञानेश्वर माऊली, दाखवा, हे दाखवा.
हे बघा.
हे बघा.
हे बघा, हे.
दाखवा.
हे.
हे बघा किती प्रचंड प्रमाणात आपल्या <coughs> शेतीमध्ये गांडूळ तयार झालेले आहेत.
बिना खर्चाची नांगरणी हे गांडूळ करतात. या गांडुळांना कुठल्याही प्रकारचं खर्च येत नाही. आपण या शेतीमध्ये <coughs> जे माल घेतो त्या मालाचे खोड आपण जमिनीत अशा प्रकारे ठेवतो. या ठिकाणी आपण आता हे तुरीचे खोड आहे, हे जे मुळं आहे आपण हेच मूळ आपल्या जमिनीला देतो आणि हेच हे गांडुळांचं खाद्य असतं. याच्यानं हे उपजीविका करीत असतात आणि आपल्या जमिनीला सशक्त बनवण्याचं काम हे करतात. आता हे पूर्ण क्षेत्र आपलं जे दिसत आहे हे 6 एकर आहे आणि गेल्या 3 वर्षांपासून आपण या SRT पद्धतीने शेती करत आहोत. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी पण भूमातेवर होणारे अत्याचार थांबवावेत आणि आपल्या भूमातेचं संरक्षण करावं, एवढं बोलतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.